नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी उमेदवार nilesh lanke यांनी पारनेर तालुक्यातील हंगा या आपल्या गावी मतदान केलं. यावेळेस बोलताना ते दिसले. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा संघर्ष आहे, त्यामुळे या निवडणुकीत मीच निवडून येईल असा विश्वास माजी आमदार nilesh lanke यांनी व्यक्त केला आहे.
या सगळ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने मी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि त्या निवडणुकीचा आजचा हा मतदानाचा दिवस आणि एक समाधान वाटतं की खऱ्या अर्थाने ज्या माझ्या राजकीय कालखंडामध्ये पहिल्या दिवसापासून जे माझे सहकारी असू, माझे सर्व ज्येष्ठ मंडळींनी मला जो आधार दिला, जो मला त्या ठिकाणी मायेची थाप माझ्या पाठीवर नेहमी ठेवली, ते आजही त्याच पद्धतीने टिकून आहे. पहिला असं तुम्ही आमचे हे गा ग्रामस्थ सगळे गावकरी आज आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे. शेवट आपण राजकारणामध्ये आपण किती मोठे झालो त्यापेक्षा आपला पाया म्हणून ज्यांनी काम केलं अडचणीच्या काळात, ही सगळी मंडळी आजही माझ्याबरोबर आहे.
थोडं मागे हो ना, पाय लागतंय.
आणि मला एक खात्री आणि विश्वास आहे की ही लोकसभेची निवडणूक मी निश्चित अतिशय चांगल्या मताच्या फरकाने निवडून येणार.
पैसे.
निवडणूक सुरू झाल्यानंतर ह्या निवडणुकीचं एक चित्र आहे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती. त्यांनी प्रत्येक ठिकाणी धनशक्तीचा आणि बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या मतदारसंघाने आतापर्यंतच्या राजकीय कालखंडामध्ये कधी इतका पैशाचा पाऊस पाहिला नसेल, एवढा अमाप पैशाचा पाऊस या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. काल माझ्याच तालुक्यामध्ये भाजपचा कोण पदाधिकारी त्याच्या गाडीत आठ नऊ लाख रुपये सापडले. त्याचबरोबरीने shivsena शिंदे साहेबांच्या गटाचा तालुका प्रमुख वनकुट्यात त्याला सुद्धा लोकांनी सापडवलं, त्याच्याकडे पैसे सापडले. पण शेवट किती पैसे वाटले, काही वाटले, तर ही निवडणूकच जनतेने हातात घेतलेली आहे. आणि ज्या प्रशासनाचा तर इतका गैरवापर केलेला आहे, म्हणजे प्रशासनाच्या गाड्या त्या उमेदवार असो किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना सोडवायला जर जात असेल तर याच्या इतकं राजकारणात मी आतापर्यंत वाईट पाहिलं नाही. म्हणजे काही तर माझ्याकडे असे रेकॉर्डिंग आहेत पोलीस प्रशासनातील एल सी पीच्या, विशेष करून एल सी पीच्या काही कर्मचाऱ्यांचे, nilesh lankeला जर तुम्ही मतदान केलं तर आम्ही तुमचे धंदे चालून देणार नाही. तर ठीक आहे, हे सत्ता हे काही कोणी अमरपट्टा घेऊन आलेलं नसतं. रावणाचा, अहंकारी रावणाचा सुद्धा शेवट झालेला आहे आणि राजकारणामध्ये कोणी अमरपट्टा घेऊन येत नसतं. त्यामुळं हे ह्या गोष्टीला सुद्धा ही मतदारसंघ माझा मूठमाती दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.